आता आपण व्हॅट ॲडजस्टमेंट, हां स्टुडंट्स लक्ष द्या. आता आपण व्हॅट ॲडजस्टमेंटविषयी माहिती घेऊ. कशाविषयी माहिती घ्यायची आहे? तर व्हॅट ॲडजस्टमेंट. व्हॅट ॲडजस्टमेंट म्हणजे काय? तर आपण जेवढा व्हॅट आपला बाकी असेल, आपल्या कंपनीमध्ये जेवढा व्हॅट पे करायचा बाकी असेल तेवढा व्हॅट आपण पे करून दाखवायचा आहे. त्याला काय बोलतो आपण? व्हॅट ॲडजस्टमेंट. मस्त, जेवढा व्हॅट बाकी आहे तेवढा व्हॅट आपण पेड करून दाखवायचा आहे. मग व्हॅट पेड करण्यासाठी पहिले परचेस आणि सेलची एंट्री पाहून घ्या जरा. आपण परचेसची एंट्री केली होती बघा, ही परचेसची एंट्री आहे, बरोबर. आपण काय परचेस केलं होतं पहिले एंट्री पाहतोय आपण, सर्व एंट्री पाहायची गरज नाही आहे, फक्त पहिले एंट्री पाहतोय. काय परचेस केलं होतं तर फोर एटी सिक्स परचेस केलं होतं, बरोबर ना. किती क्वांटिटी परचेस केले होते? तीन. कितीला परचेस केले होते? एकवीस हजार, ट्वेंटी वन थाउजंड. आणि त्याच्यात इनपुट व्हॅट आहे ना, व्हॅट जो आहे तो इनपुट व्हॅट आहे. इनपुट व्हॅट म्हणजे काय, तर आपण सप्लायरला दिला आहे, म्हणजे गव्हर्नमेंटला दिला आहे. आपण किती दिला गव्हर्नमेंटला? Two six to five. आता ती सेलची एंट्री बघा जरा, पहिली एंट्री आपण तेच क्वांटिटी सेल केले, तीन क्वांटिटी परचेस केले, तीन सेल केले. कितीला सेल केले? सत्तावीस हजार. आणि कस्टमरकडून किती आप-, रुपये आले, आले आपल्याला, म्हणजे आउटपुट व्हॅट किती आपण घेतला? थ्री थ्री सेवन फाय. म्हणजे कस्टमरकडून आपण एवढे पैसे घेतले थ्री थ्री सेवन फाय, आणि गव्हर्नमेंटला किती दिलेत? Two six two five amount गव्हर्नमेंटला दिलेत, बरोबर ना. कस्टमरकडून आपण एवढे घेतले थ्री थ्री सेवन फाय आणि गव्हर्नमेंटला किती दिले? टू सिक्स टू फाय दिलेत. म्हणजे पूर्ण अमाऊंट गव्हर्नमेंटला दिले का टॅक्सची? नाही दिले. मग ती जी अमाऊंट आहे बॅक बाकी अमाऊंट आहे ती आपण गव्हर्नमेंटला द्यायची आहे. मग त्याची एंट्री कशी येणार बघा जरा, की पहिला काय बघतोय आपण, क्वांटिटी किती परचेसची एंट्री बघतोय आपण पहिली, बरोबर ना. किती परचेस केले होते? तीन क्वांटिटी परचेस केले होते. कितीला परचेस केले होते? एकवीस हजार. आणि त्याच्यावरती इनपुट व्हॅट किती होता? टू सिक्स टू फाय, बरोबर. हा होता इनपुट व्हॅट. तसेच आपण सेल केले होते तेच प्रॉडक्ट, बरोबर. तेच प्रॉडक्ट काय केलं आपण? सेल केले. कितीला सेल केले? किती क्वांटिटी सेल केले? तीन क्वांटिटी सेल केल्या. कितीला सेल केल्या? Twenty seven thousand. आणि त्याच्यात आउटपुट व्हॅट किती घेतला? किती घेतला output VAT? Three three seven five. Output VAT किती घेतला आपण? Three three seven five VAT output VAT घेतलाय, समजतंय ना. कस्टमरला क-, कडून आपण किती घेतलाय? थ्री थ्री सेवन फाय, म्हणजे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये घेतलेत. पण गव्हर्नमेंटला किती दिले? टू सिक्स टू फाय दिलेत गव्हर्नमेंटला. मग गव्हर्नमेंटला किती रुपये देणं बाकी आहे? तर आपण कसं व्हॅट का-, काउंट करणार? ते आउटपुट व्हॅटमधून काय मायनस करायचं आहे? इनपुट व्हॅट मायनस करायचं आहे. मग त्यालाच बोलतो व्हॅट पेएबल. काय म्हणतो त्याला आपण? VAT payable. आता व्हॅट पेएबल कसं काढणार? तर आउटपुट व्हॅट मायनस काय येणार? Input VAT. आता आउटपुट किती आहे? Three three seven five minus two six two five. किती येते अमाऊंट ती? तर सेवन फाय झिरो, बरोबर आहे. आता ही एकच एंट्री आहे म्हणून आपण पाहू शकतो की एवढा व्हॅट आहे, बरोबर ना. एकच एंट्री म्हणून आपण इथे कॅल्क्युलेट केलं. पण जर का जास्त एंट्री असेल तर काय असणार? तर कॉम्प्युटर स्वतः कॅल्क्युलेट करून ठेवतो, समजतं ना. कॉम्प्युटर जो आपला टॅली व्हर्जन जे आहे ते स्वतः कॅल्क्युलेट करून ठेवणार की किती व्हॅट पे करायचा बाकी आहे. मग ते कुठे जाऊन पाहायचं आहे आपण? तर टॅलीमध्ये जायचं आहे पहिलं, समजतं ना. टॅलीमध्ये जायचं आहे, ते व्हॅट आपल्याला जेवढा पे करायचा बाकी आहे तेवढं बघायसाठी कुठे जाणार? पहिले जायचं डिस्प्लेमध्ये जायचं आहे. गेटवे ऑफ टॅलीमध्ये आल्यावर कुठे जायचं आहे? पहिलं डिस्प्ले म्हणजे डी प्रेस करायचं आहे. डिस्प्लेनंतर स्टॅट्युटरी रिपोर्ट्स, डिस्प्लेनंतर कुठे जायचं आहे आपण? स्टॅट्युटरी रिपोर्ट्स. नंतर कुठे जायचं आहे? व्हॅटवरती जायचं आहे. आणि व्हॅटवरती आल्यानंतर काय करायचं आहे? व्हॅट कॉम्प्युटेशन, समजतंय. Display, statutory reports, V A T reports, आणखीन व्हॅट कॉम्प्युटेशन. हॅलो, आता बघा ही आपली एकच एंट्री आहे. आपण परचेस सेलमध्ये जाऊन पाहू शकतो पाहिजे पाहिजे तर. डिस्प्लेमध्ये जायचं, display, statements of accounts, statistics दाखवतो. इथून परचेसची एक एंट्री आहे, ही बघा दाखवतो पहिली एंट्री, आणखीन सेलची पहिली एंट्री, बरोबर ना. मग आपल्याला जेव्हा व्हॅट ॲडजस्टमेंटची एंट्री करायची असेल तेव्हा तुम्ही काय करायचं, नवीन कंपनी तयार करायची आहे आणि त्यामध्ये परचेस आणि सेलची एक एक एंट्री करून घ्यायची फक्त, बरोबर आहे. प्रथम आपण पाहायचे की व्हॅट ॲडजस्टमेंट कसं करतात, नंतर तुम्ही सर्व कंपनीची एकत्र एंट्री करून व्हॅट पेड करू शकता. पहिले आपण एका एंट्रीवर पाहायचं आहे, मग आपण एक एक एंट्री करून घेतले. आता बघायचं आहे व्हॅट किती बाकी आहे, तो कुठे जाऊन बघणार? Display, statutory reports, V A T reports, V A T computation. आलो. आता व्हॅट पाहायसाठी काय करणार, इथून दाखवतोय पिरियड बघायचं, चेंज करायचं तर पिरियड चेंज करू शकतो, म्हणजे कोणत्या महिन्यापासून कोणत्या महिन्यापर्यंतचा, तर एफ टू बटन दाबून पिरियड चेंज करू शकतो आपण. आलो एवढा एस्केप करून बाहेर आलो, बरोबर ना. इथून व्हॅट पाहायचा इथून. तर आता बघा इथून आपला आउटपुट व्हॅट किती आहे? थ्री थ्री सेवन फाय आणि इनपुट व्हॅट किती आहे? टू सिक्स टू फाय. एवढे दोन्ही अमाऊंट लिहून घ्यायची, आउटपुट पण लिहून घ्यायचं आणखी इनपुट पण लिहून घ्यायचं आहे. आता एकच एंट्री आपण एवढाच दाखवतो आणि व्हॅट पेबल किती दाखवतोय तर मायनस करून दाखवतोय, seven fifty rupees V A T pay करायचं बाकी आहे, बरोबर आहे. आता आपण बॅलन्स शीटमध्ये जाऊन पण पाहतोय जरा, इथे येतोय बॅलन्स शीट. तर बॅलन्स शीटमध्ये आल्या आल्यानंतर डिटेलमध्ये पाहायचं तर अल्ट एफ वन करायचं इथून. बघा जरा इथून किती दाखवतो, duties and taxes payable seven five zero. मग आता जेवढा व्हॅट पे करायचा बाकी आहे तो आपल्याला पेड करायचा. मग पेड करण्यासाठी काय करणार, तर पहिले एक ॲडजस्टमेंटचं लेजर वाउचर टाईप क्रिएट करून घ्यायचं आपल्याला. कोणता व्हॅट ॲडजस्टमेंटचा एक वाउचर टाईप क्रिएट करणार. मग कसं कर क्रिएट करणार आहे, तर इकडे यायचं अकाउंट इन्फो, नंतर कुठे यायचं आहे वाउचर टाईप, आणि बनवण्यासाठी काय करायचं आहे क्रिएट. हॅलो, आता वाउचर टाईपचं नाव काय द्यायचं आहे, व्हॅट व्हॅट ॲडजस्टमेंट. समजतं ना? नाव काय द्यायचं? VAT adjustment. आता हे टाईप कोणते घ्यायचं? तर व्हाउचर टाईप कशामध्ये घेणार? तर जर्नल एंट्री घेणार आपण. कशामध्ये घेणार आहे ते? जर्नल व्हाउचरमध्ये घेणार आहे. आलं ते शॉर्ट फॉर्म. नंतर इथून काय घ्यायचं आहे? इथे पण काय नाव घ्यायचं आहे? VAT adjustment. Name of class काय घ्यायचं आहे? व्हॅट ॲडजस्ट ॲडजस्टमेंट. नंतर एंटर करायचं आहे. आणि जो होतो ना use for use class for VAT adjustment, तर इथून काय काय ठेवायचं? येस ठेवायचं फक्त. समजलं ना? Use class for VAT adjustment yes ठेवायचं इथून. नंतर एंटर करून सेव्ह करायचं आहे. कळालं? हे आपण एक व्हॅट ॲडजस्टमेंटचे वाउचर टाईप क्रिएट करून घेतलं आहे. आता एस्केप करून बाहेर यायचं आहे. आता आपण जो व्हॅट पाहिला आहे, लिहून घेतलं होतं ना आपण, आउटपुट व्हॅट किती आहे, इनपुट व्हॅट किती आहे, त्याची एंट्री करायची आहे. याच्यातला आउटपुट किती आहे? Three three seven five. Input किती आहे? टू सिक्स टू फाय. आणि पेएबल किती आहे तर सेवन फाईव्ह झिरो. मग पेमेंट करण्यासाठी कुठे येणार? पहिलं व्हॅट ॲडजस्टमेंटची एंट्री करून घ्यायची आहे, तर जर्नलमध्ये जायचं आपण. इथून दाखवतो ना व्हॅट ॲडजस्टमेंट अकाउंटिंग वाउचर. नंतर इथे कुठे जायचं आहे? समजा एफ सेवनमध्ये जायचं आहे. कुठे येणार? एफ सेवन जर्नलमध्ये जायचं आहे. जसं आपण जर्नलसाठी एफ सेवन प्रेस करणार त्यावेळी तो विचारणार, दाखवतो लिस्ट ऑफ वाउचर टाईप. काय घेणार आपण? व्हॅट ॲडजस्टमेंट घ्यायचं आहे. काय घेणार इथून आपण? VAT adjustment. Hello. आणि इथून पण क्लास काय घ्यायचा इथून? VAT adjustment. Hello. आणि इथून काय घ्यायचं तर अदर्स घ्यायचं आहे, है ना. यूज फॉर काय घेणार इथून आपण? अदर्स. हॅलो. आता पर्टिक्युलरमध्ये आला बघा, पहिल्या काय होतो डेबिट आहे ना, डेट काय असेल ती चेंज करून घ्यायची आपण डेट. आता डेबिटमध्ये काय घ्यायचं? आउटपुट व्हॅट. ओ प्रेस करतोय बघा, जर आउटपुट व्हॅट किती होता इथून घ्यायचं ट्वेल्व पॉईंट फाय पर्सेंट. नंतर एंटर करा, तर आउटपुट व्हॅट किती होता? थ्री थ्री सेवन फाईव्ह, बरोबर आहे. नंतर एंटर करायचं आहे. आता डेबिटमध्ये आउटपुट व्हॅट घेतल्यानंतर काय घ्यायचं? क्रेडिट. क्रेडिटमध्ये काय घ्यायचं? Input VAT. आता इनपुट व्हॅट किती होता इथून घ्यायचं ट्वेल्व पॉईंट फाय पर्सेंटेज. आता इनपुट व्हॅट किती होता? टू सिक्स टू फाय, बरोबर ना. अमाऊंट लिहायची किती होती ते आपण लिहून घेतली होती नोटबुकमध्ये. टू सिक्स टू फाय घेतो इथून. आता पूर्ण ॲडजस्ट झाला का इथून? नाही. पुन्हा काय घ्यायचं? क्रेडिटमध्ये एक नवीन लेजर बनवायचं आहे. कोणतं लेजर बनवायचं आहे? व्हॅट पेएबल म्हणून लेजर बनवायचं आहे. आहे का इथे व्हॅट पेएबलचं लेजर? नसेल तर अल्ट सी करून बनवतोय आपण. अल्ट सी काय नाव देणार आहे? VAT payable. आलो ते व्हॅट पेएबल म्हणून. आता ते आपण पेड नाही केलं ना अजून, मग त्याचा ग्रुप काय घेतोय आपण? करंट लायबिलिटीज घेतोय. काय ग्रुप घेतोय अजून? Current liabilities. Hello, बाकी सर्व एंटर करायचं आहे.
आलं एवढं समजतं? एंट्री बघा कशी घेतोय. व्हॅट ॲडजस्टमेंटमध्ये गेल्यानंतर काय घेणार? डेबिटमध्ये घ्यायचं आउटपुट व्हॅट, ते अमाऊंट लिहायचं आहे. क्रेडिटमध्ये घेतो इनपुट व्हॅट आणि पुन्हा क्रेडिटमध्ये काय घेतो तो व्हॅट पेएबल. हा लेजर बनवायचा एक. आता आपण ही फक्त ॲडजस्टमेंटची एंट्री केली, अजून पेड केला आहे का व्हॅट? नाही ना. एंटर करतोय. झाले ॲडजस्टमेंटची एंट्री. आता ॲडजस्टमेंटची एंट्री केल्यानंतर जरा बघायचं आहे की व्हॅट पेएबल आपण जो ॲडजस्ट केला तो बरोबर झाला आहे का. पुढे जाऊन बघणार तर डिस्प्लेमध्ये जायचं आहे. Display, statutory reports, VAT reports, आणखीन व्हॅट कॉम्प्युटेशन. हॅलो, बघा आता इथे व्हॅट पेएबल काय दाखवतोय का? नाही दाखवत आहे. म्हणजे आपण व्हॅट ॲडजस्टमेंटची जी एंट्री केली ती बरोबर आहे. पण आता बॅलन्स शीटमध्ये जाऊन जरा एकदा चेक करायचं आहे. कुठं ना आपण बॅलन्स शीटमध्ये जायचं आहे. आलो इथे. आता बॅलन्स शीटमध्ये आल्यानंतर डिटेलमध्ये बघायसाठी काय करायचं? अल्ट एफ वन. बघा दाखवतोय इथे अजून व्हॅट पेएबल दाखवतोय ना, बाकी दाखवतोय आपला व्हॅट पेड केला का आपण अजून नाही ना. मग व्हॅट पेएबल दाखवतोय. किती पे पेएबल दाखवतोय? सेवन फाय झिरो है ना. मग तो आपल्याला पेड करायची आहे. मग ती पेमेंट करण्यासाठी एंट्री कुठे जाणार? अकाउंटिंग व्हाउचर एफ फाईव्ह. पेमेंटसाठी काय करायचं? F five. Hello, आता डेबिटमध्ये काय घ्यायचं आहे? तर आपण व्हॅट पेड करतो ना, समजतं ना. डेबिटमध्ये काय घ्यायचं आहे? तर व्हॅट पेएबल. आपण व्हॅट पेड करतो ना, आपण डेबिटमध्ये घ्यायचं व्हॅट पेएबल. किती अमाऊंट बाकी आहे? तर सेवन फाय झिरो. आणि क्रेडिटमध्ये काय करणार आपण? नॉर्मली बँकेतून पेड करतो ना, मग एखादं आपलं बँकचं लेजर असलं पाहिजे. मग तुम्ही काय करणार? Bank ledger. आता आमचा बँक लेजर बनवून ठेवलं असलं पाहिजे पहिलं. आलं इथे बँक लेजर. आता इथे अमाऊंट नाही घेतले म्हणून आपण दाखवतो तिथे निगेटिव्ह बॅलन्स दाखवतोय, समजतं ना. सध्या आपण घेतो इथून, पण एक बँकेमध्ये जर का अमाऊंट असेल तर इथे निगेटिव्ह दाखवणार नाही. हॅलो, नंतर एंटर करून सेव्ह करायचं आहे. झालं एवढं? केली पेड एंट्री. आता आपण बॅलन्स शीटमध्ये जाऊन बघायचं आहे की जी बॅलन्स शीटमध्ये दाखवत होतं ना पेमेंट बाकी आहे, बॅलन्स शीट डिटेलमध्ये बघायसाठी काय करणार? Alt F one. आता बघा जरा इथे व्हॅट पेबल दाखवतोय का? नाही दाखवत आहे, कारण का आपण व्हॅट पेड केला आहे. समजतं एवढं? आता बँकेमध्ये निगेटिव्ह का दाखवतोय? कारण आपल्या बँकेमध्ये अमाऊंट नाही ठेवले आपण, बरोबर ना. फक्त लेजर बनवलं आहे, अमाऊंट ओपनिंग जी बॅलन्स असते ती झिरो दाखवते. समजतंय व्हॅट ॲडजस्टमेंटची एंट्री कशी करायची आहे ती? आता मग आपण दाखवताना काय दाखवले? एकाच एंट्रीवरती दाखवले, बरोबर ना. म्हणून त्यासाठी तुम्ही काय करायचं, पहिली नवीन कंपनी बनवायची एक, आणखीन परचेस सेलची एक एक एंट्री करून पहिली एक एंट्री करून बघायची आहे. ही जर का एंट्री बरोबर असेल तर आपण मग सर्व एंट्री जेवढ्या आहेत ना परचेस सेलच्या, त्या सर्व एंट्रीवरती व्हॅट आपण पेड करू शकतो. समजतंय? करणार एवढी प्रॅक्टिस, करा एवढी प्रॅक्टिस. हां.